काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यावर धमकी दिल्याप्रकरणी तब्बल अडीच महिन्यांनी गुन्हा दाखल झालाय. याबाबत फिर्यादी रोहित प्रजापती यांनी समोर येत आपली बाजू मांडली आहे. प्रदीप पाटील यांनी रोहित प्रजापती यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार ऑगस्ट महिन्यात घडलेला असला तरीही गुन्हा नोव्हेंबर महिन्यात का दाखल झाला, यावरून सध्या अंबरनाथ शहरात चर्चांना उधाण आलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा गुन्हा दाखल झाल्यानंतर यामागे कटकारस्थान असून त्याचे मालक आमदार बालाजी किनीकर आहेत, असा थेट आरोप प्रदीप पाटील यांनी केला होता. तर बालाजी किनीकर यांनी मात्र हा त्यांचा पक्षांतर्गत वाद असून मला यावर काहीही बोलायचं नसल्याची प्रतिक्रिया दिली होती. याबाबत फिर्यादी रोहित प्रजापती यांना विचारलं असता, ज्यावेळी हा प्रकार घडला त्याचवेळेस मी पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार केली होती, मात्र पोलिसांच्या प्रोसिजरनुसार तपास करून गुन्हा आता दाखल झाला असं उत्तर त्यांनी दिलं.
मागील लोकसभा निवडणुकीमध्ये प्रदीप पाटील हे काँग्रेस पक्ष सोडून शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला होता. त्यांनी मलाही प्रवेश करायला सांगितलं होतं, पण मी त्यांना नकार दिलेला आहे. त्याच्या मनात राग धरून ते एकतीस तारखेला, एकतीस ऑगस्टला माझ्या घरात बळजबरी घुसून मला शिवीगाळ केली. त्याच्यानंतर मला जीव मारण्याची धमकी दिली. त्या प्रसंगी माझी मिसेस, माझी आई, माझी दोन्ही मुले उपस्थित होते आणि भविष्यात मला कुठेतरी जीवाला धोका आहे, पण ते जीवाला धोका व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी एक कायदेशीर पोलीस स्टेशनला उपस्थित राहून सी पी साहेबांना मी तक्रार दाखल केली होती. मी तक्रार तेव्हाच दिली होती ऑगस्ट महिन्यात. त्याचे तक्राराचं ते जे काही प्रक्रिया असतात पोलिसांची, ते आता करून त्यांनी ते आता गुन्हा नोंद नोंद करून घेतलेला आहे.
दरम्यान कल्याण ग्रामीणमध्ये मनसेला मदत केल्याच्या संशयावरून भाजप पदाधिकाऱ्याला तडीपारीची नोटीस दिल्याचं प्रकरण ताजं असतानाच अंबरनाथमध्ये प्रदीप पाटील यांच्यावर दाखल झालेला गुन्हा यामुळे आता या सगळ्या प्रकरणामागे नेमकं काय राजकारण आहे यावरून तर्कवितर्क लढवले जात आहेत. Bureau report, A B Fast news, Ambernath.